नमस्कार, आज आपण बनवतोय अगदी झणझणीत चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची आणि बटाट्याची rassabhaji. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि वासाने तुम्ही भूक नसतानाही जेवायला बसाल, इतकी अप्रतिम चवीला आणि सुगंधाला सुद्धा ही भाजी बनवून तयार होते. भाजीचा रस्सा बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन शेगलाच्या शेंगा आणि दोन बटाटे कट करून असे पाण्यात घालून ठेवलेत. शेंगा तुम्हाला हव्या तशा आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचे. तेलाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालून घ्यायचे अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं की यामध्ये घालायची आहे पाव चमचा हळद. आता जिरं आणि हळद मिसळून घेतली, त्यानंतर लगेचच आपल्याला कट करून घेतलेल्या शेंगा आणि बटाटे यामध्ये घालून घ्यायचे. आता आपल्याला शेंग बटाटा उकडून घ्यायचे, तर त्याकरिता जिरा आणि हळदीमध्ये हे शेंग बटाटा उकडून घेणार आहोत. शेंग बटाटा फोडणीत घालून घेतल्यानंतर अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे एक मिनिटभरासाठी आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर जितका आपल्याला रस्सा हवा असेल, म्हणजे rassabhaji म्हटल्यावर रस्सा लागतोच आणि शिजण्यासाठी पण पाणी लागतंच, त्यामुळे पुरेसं पाणी यामध्ये घालून आपल्याला हे शेंग बटाटा शिजून घ्यायचे. कढईवर झाकण ठेवायचं आणि याला शिजत ठेवायचं. एकीकडे शेंग बटाटा शिजत ठेवला आहे आणि आता एकीकडे आपण वाटण करून घेऊ. तर त्याकरिता तवा गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेत आणि ते आता आपल्याला भाजून घ्यायचे. कांदा भाजताना सुरुवातीलाच तेल घातलं नाही आहे, सुरुवातीला मिनिटभर असाच भाजून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये तेल घालणार आहे. आता मिनिटभर कांदा असाच परतून घेतल्यानंतर यामध्ये मी तेल घातलं. तेल घालून घेतल्यानंतर यामध्येच आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा ते एक इंच आलं घालून घ्यायचे. कांदा भाजतानाच मी आलं लसूण घातलेला आहे, वेगळं भाजण्याची गरज नाही. आता कांदा आलं लसूण आपल्याला छान असं रंग बदलेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. लक्षात असू द्या, कांदा अगदी लालसर होईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचे, तरच आपल्या ग्रेव्हीला खूप छान अशी चव येते. तर इथे मी मस्त चॉकलेटी रंगावर असा हा कांदा भाजून घेतला आहे आणि तो आता भाजल्यावर ताटामध्ये काढून घेतला आहे. आता याच तव्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप घालून भाजून घ्यायचे.
तर तुम्ही बघू शकता छान असे बदामी रंग या कापांना खोबऱ्याच्या आलेला आहे. तर आता इतपतच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि ताटात काढून घ्यायचं आहे. आता सेम तव्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा खसखस आणि एक टेबलस्पून तीळ यामध्ये घालून घ्यायचे. आता हे तीळ आणि खसखससुद्धा आपल्याला छान असे तडतडेपर्यंत भाजायचे. जास्त वेळ लागत नाही, तवा गरम असतो त्यामुळे लगेचच हे तीळ खसखस उडायला लागतात. तर आता तीळ खसखससुद्धा उडू लागलेत, आपण हे सुद्धा आता वाटणाच्या ताटातच काढून घेऊ. आता त्याच तव्यामध्ये थोडीशी कोथिंबीर देठासहितच घेतली आहे. देठासहित घेतल्यामुळे चव खूप छान लागते. तर अशीच परतून घेणार आहे. तवा गरम आहे, यावरच तेल वगैरे घालायचं नाही आहे. आता कोथिंबीर परतून घेतली की तीसुद्धा आपण वाटणाच्या ताटामध्ये घालून घ्यायची. आता हे वाटण आपण थंड करून घेऊ. वाटण थंड झालं की आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि वाटून घेऊ. वाटण वाटत असताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही आहे, सुरुवातीला कोरडंच वाटून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये सुका खोबऱ्याचे काप घातलेत आणि ते व्यवस्थित बारीक होण्यासाठी सुरुवातीलाच पाणी घालायचं नाही आहे. सुरुवातीला असंच वाटून घ्यायचं आहे कोरडंच आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हे बघा, एकदा मी हे वाटण फिरवून घेतलं असंच कोरडं, त्यानंतर आपण यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर पहा, पाणी घालून घेतल्यानंतर अशी ही फाईन पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथे आपलं वाटण बनवून तयार झाले. वाटण वाटून झाल्यावर मी शेंग बटाटा शिजले की नाही ते पण पाहिलं, पण ते माझ्याकडून दाखवणं स्किप झालं तरी तुम्ही समजून घ्या. तर आता सेम कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आणि त्यामध्ये घालून घेतला कढीपत्ता, त्यानंतर घातला हिंग आणि आता आपण तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. वाटणामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर करावा वाटताना, म्हणजे वाटण परतताना अगदी झटपट परतून होतं. तर आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करावा. आता हे वाटण आपण या तेलामध्ये म्हणजेच फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर हे बघा, वाटणाला कडेने तेल सुटायला लागले, वाटण छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊ. तर यामध्ये घालते अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला यामध्ये घालून घेतला, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मालवणी मसाला यामध्ये घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरी देखील काही हरकत नाही. लाल तिखट थोडं कमी वाटल्यामुळे मी अजून घातलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मसाले खाली जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हे कोरडे मसाले चांगले परतून घ्यायचे.
आता फोडणीमध्ये हे मसाले चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेली शेंग बटाटा घालून घेऊ. तुम्ही पाहू शकता शेंग बटाटा अगदी मस्त शिजलेत आणि शेंग बटाटा शिजण्याचं जे पाणी असतं, सूप असतं, ते तुम्ही टाकून देऊ नका, तर यामध्येच आपल्याला ते घालायचं आहे. शेंग बटाटा शिजून घेतल्यामुळे पाणी पौष्टिक असतं त्यामुळे आणि चवसुद्धा खूप छान येते, म्हणून ते पाणी नक्की घाला. आता शेंग बटाटा मसाल्यामध्ये घातल्यानंतर मिसळून घेतलं आणि आता भाजीची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी ती बघून यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण उरलं सुरलं राहिलेलं असतं त्यामध्येच पाणी घालून ते पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे वाटण वाया जात नाही. आणि आता चवीप्रमाणे मीठही घालायचं. लक्षात असू द्या, शेंग बटाटा शिजवताना आपण त्याच्या चवीचं म्हणजे शेंग बटाट्याच्या चवीचं मीठ घातलं होतं आणि आता आपण बाकीच्या वाटणाच्या चवीचं मीठ यामध्ये घालायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर एकदा मिसळून घ्यायचं आणि या रस्सा भाजीला मस्त अशी दणदणीत उकळी येऊ द्यायची. तर तुम्ही रंग बघू शकता या रस्सा भाजीचा किती अप्रतिम आला आहे तो. तर्री पण खूप मस्त आली आहे आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान दणदणीत अशी उकळी या भाजीला आलेली आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे आणि हवी तशी कन्सिस्टन्सी या भाजीला आलेली आहे. तुम्हाला जर याहून पातळ किंवा याहून घट्ट भाजी हवी असेल तर तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. यावेळी मी कोथिंबीर घातली नाही कारण माझ्याकडे यावेळी कोथिंबीर नव्हती, तर तुम्ही जरूर घाला, कोथिंबीरीने खूप छान अशी चव येते. उकळी आल्यानंतर भाजी जास्त वेळ उकळवत ठेवायची नाही, कारण शेंग बटाटा ऑलरेडी शिजलेले आहेत, त्यामुळे एक ते दोन मिनिटंच आपण उकळून घ्यायची. तर तयार आहे झणझणीत चमचमीत अशी शेंग बटाट्याची rassabhaji. ही भाजी तुम्ही गरमागरम अशा भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसंच शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय.